ही आपण आता अंकुर सीडच्या प्लॉटवर आलोय. इथे जे तुम्ही बघताय ही कारल्याची आपली सीमा म्हणून व्हरायटी आहे. ही आपण ह्या वर्षी दिली आहे. ही गावरान सेगमेंटमध्ये येते. हिचं जे एकरी तीनशे साडेतीनशे ग्रॅम बी लागतं लागवडीला आणि लागवड केल्यानंतर पंचावन्न ते साठ दिवसामध्ये याचा पहिला तोडा येतो. हे तिथून पुढे साधारणतः तीन ते साडेतीन महिने हे कारलं कमीत कमी चालतं आणि जर तुमचं चांगलं मॅनेजमेंट असेल चार साडेचार महिने अजून पुढे चालू शकतं. एकरी याचा जर ॲव्हरेज बघितला तर साधारणतः तेरा टनापर्यंत याचा ॲव्हरेज आहे एकरी. आणि याला रोगप्रतिकार शक्ती जी आहे ती चांगली आहे, व्हायरस टॉलरन्स चांगला आहे, जेणेकरून तुमचे दोन तीन फवारण्या बाकीच्या कारल्यांपेक्षा याला कमी लागतात.
याचा अंतर किती घेतलं पाहिजे
अंतर जे आहे, याचं जे शेतकऱ्यांचं अंतर आहे, आता इथे जर बघितलं इथे आपण पा- दहा बाय दोन वर लागवड केले, पण शेतकऱ्यांचं आयडियल प्रमाण आयडियल अंतर जे आहे, हे साधारणतः पाच बाय तीनचं आहे. पाच बाय तीन वर जर तुम्ही लागवड केलं तर बेस्ट राहील. आणि चालू हे पंचावन्न ते साठ दिवसांनी चालू होतं.
आणि हे किती दिवसांनी चालू होत आहे आणि किती दिवस चालू राहतं?
तिथून पुढे तीन साडेतीन महिने चालतं. चांगलं जर मॅनेजमेंट असलं तर जास्त चालतं. तुमचं मॅनेजमेंट करण्यावर आहे, कमीत कमी साडेतीन महिने तर चालतंच.
हे उत्पन्न किती एकरी?
उत्पन्न याला एकरी तेरा टन उत्पन्न आहे.
अजून कोणकोणते वाहन आहे आपल्या इथं?
आपल्याकडे इथे जर बघितलं तुम्ही तर कारले आपले हे तीन प्रकारचे, हे शॉर्टमध्ये झालं.
हा,
त्याच्यानंतर पुढे लॉंगमध्ये जर बघितलं तुम्ही तर करिष्मा कारलं आहे. त्याच्यानंतर व्हाईटमध्ये बघितलं तर व्हाईटमध्ये आपलं एकशे बारा आहे. त्याच्यानंतर मीडियम,
हे व्हाईट मध्ये कारलं हे एकशे बारा आहे नंबर आहे.
हां हां व्हाईटमधलं एकशे बारा आहे.
तर तुम्ही बघू शकता हे व्हाईट मध्ये पण कारलं आहे मित्रांनो. तर हे व्हाईट मधलं कारलं एकशे बारा नंबर आहे. याची काय खासियत आहे?
हे जे ना हे ठराविक मार्केट जे जसं मराठवाड्याचा काही भाग आहे तर त्या भागात हे जुन्या टाईपची कारली यायची, पांढरी कारली, तर त्यांना तिकडे मागणी आहे तर तिकडे चालतात.
हा
आपलं जर बाकीच्या भागात यांना मागणी कमी असते, हे त्या भागात जास्त चालतात पांढरी कारली.
हा
हा, ते लोकल भागात ती चालतात.
आणि याची लांबी किती होते?
लांबी याची जास्त येते, ही साधारणतः वीस सेंटीमीटर पर्यंत याची लांबी येते.
हा, त्यानंतर
हा, वीस ते पंचवीस. हा, त्यानंतर हे जे हे आपलं श्रीधर म्हणून हे एक ग्रीन कलर मध्ये येतं. याला काटा भरपूर आहे आणि याचं फळाचं जे वजन आहे दीडशे ते दोनशे ग्रॅम एका फळाचं वजन येतं याचं.
हा,
हा, याला हे पण ते कारल्यामध्ये वेलवर्गीयमध्ये जर बघितलं तुम्ही तर कुठल्याही प्रकारचं कारलं घ्या, दोडका घ्या, भोपळा घ्या, यांचं जे लागवडीचं प्रमाण आहे हे पाच बाय तीन सहा बाय तीन बेस्ट राहतं लागवडीसाठी.
हे कसं लावलं पाहिजे? हा, आणि आता हा दोडका आहे, हा दोडका
हा दोडका जो आहे आपला हा सानिका आहे. हा सानिका दोडका हा कमी कमी लेंथमध्ये येतो, मीडियम लेंथमध्ये. आणि हा जो आहे हा याला जास्त चालतो एक्सपोर्टला, बॉक्स पॅकिंगसाठी. त्याच्यानंतर तो जो पुढचा जो बघिततोय आपण तो लता म्हणून येतो, तो लॉंग मध्ये येतो, तो कॅरेट पॅकिंग मध्ये तुम्ही विकतात. जे आता जे मार्केट आहे लांब येतो जास्त, तो कॅरेट पॅकिंग मध्ये डार्क ग्रीन कलर मध्ये येतो.
हा जो लांब येतो.
त्याची शीर जी आहे ना कडक शीर येते, त्याला हे नाही होत. म्हणजे जरी एक दिवस तुम्ही दोन दिवस जरी लेट पाठवला मार्केटला तरी त्याला खराब नाही होतो.
हा,
किपिंग क्वालिटी चांगली आहे त्याची, तर तो मार्केटला चालतो चांगला बऱ्यापैकी.
आता जो भोपळा आहे, भोपळ्याविषयी
हा हा भोपळा जो आहे आपला हा भोपळा एकशे अठ्ठावन्न म्हणून येतो. त्याच्यानंतर पुढे नटवर, <clears throat> एक नटवर म्हणून व्हरायटी आहे. नटवर जो आहे तो नटवर हा याच्यात येतो बॉटल ग्रीन सेगमेंट, बॉटल ग्रीनमध्ये, म्हणजे एकदम बॉटल शेपमध्ये येतो पूर्ण.
जास्त लांबत नाही, काही नाही. एक्सपोर्ट क्वालिटीचा भोपळा येतो.
आणि हे बांबूच्या साहाय्याने जे तुम्ही मंडप टाईप केलंय याचे फायदे काय?
हां, याचं बांबूच्या साहेब आता वेलवर्गीयामध्ये कसं आहे, जेवढे तुमचं हे अं, चांगलं असतं ना स्टेजिंग, तेवढं तुमचं उत्पन्न वाढतं.
हां
हां, आडव्या मंडपापेक्षा जर तुम्ही आ- म्हणजे आडवे जर तारकाठीवर करतात शेतकरी, त्याच्यापेक्षा असं जर मंडप करून केला ना तर वेलवर्गीयाचं हे उत्पन्न तुमचं दहा टक्के तरी वाढतं कमीत कमी.
हां आणि याने अं, जे फळाचा साईज वाकडे
हा शेप वाकडं निघत नाही, एकसारखी शेप येतो, चांगला शेप येतो आणि तोडण्यासाठी पण सोपं येतं, बदला माल निघत नाही.
तोडण्यासाठी पण चांगलं. शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो बघा तुम्ही अं, बांबूच्या साहाय्याने यांनी मंडप केलेला आहे आणि याचे खूप सारे फायदे शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि तुम्ही अशा पद्धतीने अवलंब करा.
हां,
तर
मी माझं नाव प्रशांत अ, पाटील. मी अंकुर सीड्सला पुणे जिल्हा बघतो, पुणे जिल्ह्याचा प्रतिनिधी आहे.
तर मित्रांनो, यांनी अचूक माहिती दिल्याबद्दल यांचं खूप खूप धन्यवाद.
Thank you. हो.